नमस्कार, सुप्रभात. काय दुपार वगैरे झाले, किती वाजले? 3 वाजून 16 मिनटं. तारीख आहे आज 3/1/2024. तर आज मॅडमना डिस्चार्ज देणार आहेत, तिला घ्यायला आलो आहे. तर बऱ्याचशा लोकांनी मला सांगितलं तुम्ही खूप घाई केली दुसऱ्या मुलासाठी, आणि बऱ्याचशा लोकांनी मला असं सुद्धा विश केलं की जाऊ दे चल, झालं ना, तुझी फॅमिली कंप्लीट झाली. सो होप सो लोक काय म्हणतात त्याचा विचार करत बसलो तर अवघड होईल म्हणा, पण ठीक आहे. तरी तुम्ही तुमचं मत नक्की सांगा, म्हणजे मी घाई केली नाही केली मला कळालं पाहिजे. तर मॅडमना घेऊन जायचं आहे घरी, आता त्यांना सोडायचं आहे. आणि आता हा एक विषयच आहे की लोक बायकोला मॅडम का म्हणतात. बायकोला घेऊन जायचं आहे, धर्मपत्नीला, अर्धांगिनीला लगीन करून आणलंय, तिला घेऊन जायचं आहे मला आता, आणि तिच्या घरी सोडायचं आहे. हो, कळलं का? विषय इथं संपला. धन्यवाद. अशा पद्धतीनं सासूबाई आणि आमचं बाळ आलेलं आहे. गणपती बाप्पा मोरया. मामी, मला बरेच माझे मित्र म्हणत होते की तुम्ही दुसऱ्या मुलासाठी घाई केली म्हणून, काय तुमचं काय मत आहे?
आता देवाने दिला आम्हाला, पण झाला.
तुम्ही मी पण ते सांगितलं म्हणा, पण तरी पण आता बाळंतीन सोडले, बाळ बाळंतीन दोन्ही सोडलेत, आता घरी सुखरूप आहेत, व्यवस्थित आहेत. आता घरी पोचल्यानंतर व्यवस्थित सगळं. बाकी ट्रॅफिक एक भरपूर आहे आज, ते पेट्रोल दर वाढीमुळं. नाही नाही, पेट्रोल दर नाही, ते ट्रक चालकांचा संप वगैरे होता. आता हिला अपडेट देणं गरजेचं आहे.
मग तुम्हाला पोरगा झालं म्हणून काय पेट्रोलचे दर कमी व्हावं का?
नाही नाही, तसं काय नाही, मी तसं काही ठरवलं नव्हतं. मुलगा हो मुलगी हो, आपलं काय नव्हतं तसं बाबा, आपलं ठरलंच होतं. ठीक आहे, स्टे ट्यून राहा, सांगतोच. शोधत शोधत कसं घरी बघत यायला लागलाय बघ की.
या पुढं बोलतोय.
तू ये की इकडं, आम्ही का तिकडे येऊ, तू ये इकडं. चालाय ताप होतोय त्याचं, पोट बघा कसं वाढलंय, लय आराम करतंय ते.
चालतच नाही.
हा काय म्हणला,
गाडी तिकडे घ्या की.
आहे का जागा?
जागा म्हणजे रस्ता तर रिकामीच आहे ना.
रस्त्यावर लावायची गाडी?
कचऱ्याची गाडी.
रस्त्यावर लावा आणि कुठं लावणार?
बाळाचा मामा बघा किती खुश झाला एकदम,
असू दे ना, चल.
हा.
काळवंडलाय तो उन्हात फिरू फिरून बाळासाठी. तीन आली आणि नाही तिनं बांधलंय कानाला आता सांगितल्यानंतर.
आता ऊन आहे, बांधायला नको काय एवढं.
हो नाही ते नाही, पण प्रत्येक घरात असा एक माणूस पाहिजेच, असा एक भाऊ पाहिजेच सगळं काम करणारा.
भाऊ उपयोग पडतोय का त्या काव्यामुळे मला पण उपयोग.
How was the feeling? How was the feeling?
सध्या ज्याचे टाके दुखतात त्याचं त्याला कळतंय.
बरं ठीक आहे, मग बंद करतो, जाऊ दे, चल आराम करतो. अजून एक मामा बाळाचा हेच आजारी पडला आहे, काय बाळाला बघायला येणार. हे हात बीत लावायचं नाही, काय नाही, सगळ्यांनी लांब राहायचं आता, एकदम लांब व्यवस्थित.
केवढी बोट मोडली.
घरी आणल्यावर बाळाची नजर वगैरे काढली, कारण बाहेरनं आणलेलं असतं बाळाला, त्यामुळे नजर काढणं गरजेचं असते. नजर काढून त्याच्यावरनं ओवाळून टाकलं. मग त्याच्यानंतर घरात बाळ बाळंतीन दोघांनासुद्धा घेतलं. थोडंसं त्याला कावीळ झाल्यासारखं वाटत होतं, पण आता सध्या ठीक आहे आणि होईल बरा, एवढं काही टेन्शन नाही. आणि दोघं पण एकदम व्यवस्थित आहेत, छान आहेत. फायनली घरी आलेले आहे.
बोल ना, काय काय बोल, काहीतरी मनात आहे तुझ्या.
थकलं आता बस.
बस, ठीक आहे.
बारीक झाला म्हणतात, त्यातच जरा बरं वाटतंय मला.
आराम करा, ठीक आहे. आणि सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. काय महालक्ष्मी कॅलेंडरची ॲड नाही करत मी, आणि त्यांनी दिली तर नक्की करू आम्ही भविष्यात.